सरांची भीती वाटते, जावा, कारण ताण लागले आपण विहिरीकडे गेले पाहिजे. विहीर आपल्या दाराला येऊन म्हणणार नाही, बोल बघता तुला पाणी पाहिजे काय. तुम्हाला त्यांच्याकडे जायला पाहिजे. आणि इगो सोडा रे बाबा, कारण वीस मार्क त्यांच्याकडे तोंडीच आहे, तोपर्यंत तरी व्यवस्थित निदान तोंडीचं मिळायसाठी ती सर लय भारी आहे तुम्ही ना, तोंडीचं मार्क आहेत म्हणून तरी बोला तरी पण चालतंय. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, तोंडीचं दिल्यात म्हणून कायमस्वरूपी बोलत राहा, कायमस्वरूपी बोलतो. आणि ह्या एजमध्ये तुम्हाला सांभाळतात. ही डेंजर झोन आहे तुमचा, हा डेंजर झोन आहे. किशोरवयीन अवस्था, या वयामध्ये तुमच्यामध्ये शारीरिक बदल आणि मानसिक बदल होत असतात. या वयामध्ये फिजिकल अट्रॅक्शन वाढतं, याच्याबद्दल कोण बोलत नाही, पण खरं आहे. पण याच वयामध्ये करिअरच्या वाटा पण आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून या वयामध्ये तुम्ही पहिल्यांदा तुमचं करिअर करा. तुमच्या आईला आणि बाला लोकांच्या दारामध्ये बायोडाटा घेऊन फिरायला लागू नये. आयुष्य असं बनवा की लाखाचे राग तुमच्या दारात लागले पाहिजे. माझी पोरगी तुला देतो रे बाबा, फक्त त्या असा असं आपलं करिअर असायला पाहिजे. एकीसाठी आपलं लाखोचं आयुष्य कुर्बान करण्यापेक्षा आपल्यावरती लाखो दिलो की धडकन आपण बनलं पाहिजे. त्यासाठी खस्ता आता काढायला पाहिजे, त्यासाठी आता खस्ता काढायला पाहिजे. नाही तर द्या एकदा जोड टाकू दे, जोड टाकू दे अशी म्हणायची वेळ येणार आहे. आणि हे खरं आहे. आज बघा, ज्यांनी पण पोरांना जन्म दिलाय त्या बापांची अवस्था जाऊन बघा, जावा बायोडाटा घेऊन सगळ्या रोज एका एजंटच्या मागे फिरायला लागले. एजंटचे दर लाखात आहेत, मसरांचा बाजार चालला चाललेला आहे. आणि म्हणून हे जीवन तेवढं सोपं नाहीये. आज येण्याचा उद्देश एवढाच आहे, मिळालेला टायमिंगचा सदुपयोग करा. कमीत कमी वेळ मिळालेला आहे, एक शेड्यूल फिक्स ठरवा, मायक्रो प्लॅनिंग करा आणि प्लॅनिंग वरती तुम्ही ऍक्शन घ्या आणि मग तुम्हाला यश मिळणार. हे कवऱ्या कागदावर लिहून देतो मी सही करून. पण ऍक्शन तुम्ही घ्यायला पाहिजे. ऍक्शन पलीकडच्या घरातल्या पोरग्याने त्याचा नंबर येणार, तू काय करणार मग? त्याच्या मागं माझा नंबर पडावा आणि त्याच्या मागं तुझा नंबर, मग आयुष्यभर त्याच्याच मागं राहणार का, बसणार का? स्वतः शिजवून खायची अक्कल आपल्याला यायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला मेल्याशिवाय स्वर्ग कधी बी दिसणार नाही. स्वर्ग लय सुंदर आहे पण त्याला मरा लागते. तसं इथं सुद्धा तुम्हाला जर कीर्तिरूपी उरावं असं वाटत असेल तर अभ्यास करायला पाहिजे. मग दहावीचा पहिला उमरट आहे, आज पहिल्यांदा तुम्हाला चान्स दिलेला आहे आणि आपण अजून पण गंभीर होत नाही. गंभीर एकाच टायमाला होतोय. काय पहिल्या पंक्तीत जेवाय बसल्यावर लय गंभीर असतोय, लगेच ए सांडगवाल्या एक इकडं, ए बाबा मला आमटी वाढायची राहिली, चकल्या राहिले, ये चल ये. तिथं मात्र आपण एवढं गंभीर असतोय, आपला फोकस मात्र असतोय पलीकडच्या ताटात काय वाढले मला काय वाढले नाही, फोकस केल्यावर असतो. तोच फोकस आपल्याला आपल्या अभ्यासावर लावायला पाहिजे. तोच तोच फोकस आपल्याला अभ्यासावर लावायला पाहिजे जो पंक्तीत बसल्यानंतर असतोय, लक्षात घ्या. त्यातल्या त्यात उरसाला गेल्यावर जर एखाद्याला दोन फोडं कमी पडली तर लगेच हात पोटत असते, त्याला थोडी चार फोडं मामा वाटलीस, मला काय मी काय माझा मारलेलं दोनच फोडं ती मी एवढी एवढी टिपेरी वाढलीस, मला का वाटली नाही? म्हणजे त्या वेळेला तुमचा फोकस पलीकडल्याच्या वाटीत किती फोड आहे तेवढा असतो. एवढा फोकस आपला आपल्या पुस्तकावर लागला पाहिजे, लागला पाहिजे, त्याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. कारण जर यश मिळवायचं त्याच्यामध्ये चार गोष्टी पहिल्यांदा क्लिअर झाल्या पाहिजेत. सगळ्यात पहिलं तुमचं टार्गेट फिक्स झालं पाहिजे. मी जे सांगितलं तुमचं यावेळेचं टार्गेट पाहिजे की मिशन हंड्रेड. मी सांगितलं का हा मोठा आकडा आहे आणि शंभर मार्काचा पेपर आहे. तुम्ही म्हटलं सर एकशे एक टक्के काढणार, कुठला एक टक्का कोण देणार आहे तुम्हाला एक्स्ट्रा? पण शंभर टक्के पडू शकतात का? नक्की पडू शकतात मित्रांनो, नक्की पडू शकतात. त्यासाठी तुम्हाला शंभर टक्क्याची एफर्ट्स घ्यायला पाहिजे. तुम्ही जर आज ठरवलं की माझं टार्गेट फक्त नव्वद टक्के, तर मग दहा टक्के पहिला तुम्ही नांगी टाकली साहो, पहिल्यांदा मान्य करताय की मला दहा टक्के चुकणार आहे, म्हणजे तुम्ही पेपरातले दहा पहिलाच वजा केला, मग शंभरची अपेक्षा करायची ताकद संपली. आणि म्हणून तुम्हाला तयारीच करायची तर शंभर टक्क्याची करावी लागणार आहे. ऑरचे प्रश्न सुद्धा सोडवायची ताकद तुम्हाला करावी लागणार आहे. विकल्पाचे प्रश्न सुद्धा मी सोडवणार, एवढा हा विश्वास तुमच्यामध्ये असायला पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा टार्गेट तुमचं शंभर टक्क्याचं, की हा पहिला मुद्दा झाला की तुम्हाला टार्गेट मोठं घ्यायला पाहिजे. कारण म्हटलं जातं not a failure but low aim is crime. आयुष्यामध्ये अपयशी होणं गुन्हा नाही, पण काय छोटं ध्येय बाळगणं गुन्हा आहे. एखाद्या समजा चाळीस किलोच्या पैलवानानं जर शंभर किलोच्या पैलवानाला जर डोक्यावर घेऊन आपटलं तर तो काय झाला, बातमीचा भाग झाला. पण शंभर किलोच्या पैलवानानं चाळीस किलोच्या पैलवानाचं मुंडकं दाबलं तर तो त्याच्यामध्ये काय फार मोठा असा पुरुषार्थ झाला नाही. म्हणून आपल्या कपॅसिटीच्या बाहेरचं ओझं उचलायला शिका, कपॅसिटी वाढवा, स्ट्रेंथ वाढवा, ताकद वाढवा. कशाची अभ्यासाची, खाण्याची नव्हती काय आमची लई जोरात असती. मम्मीच्या वाटणीचं मीच आंधळतोय, पप्पाच्या वाटणीचं मीच खातोय, का त्यासनी राग येऊ नये म्हणून चिड राहिलं तर हो. ती ताकद नको आहे. अभ्यासाची ताकद फक्त वाढवा. दुसरं, जेवढी पण तुम्हाला ज्ञानेंद्रिय दिले ती उघडी ठेवा आणि त्याचा चांगला वापर करा. बघा मी तर कोण आहे का असं लुळं पांगळं टैर टर्क कैन बहिरं काय नाही, फक्त रंग देवानं दिला असं सगळं देव काळच होतं. जो काळा आहे त्यांना स्वतःसाठी अभिनंदन करा, कारण का देव सगळं काळच होतं, गोरा देव कोणताच नाही, लक्षात घ्या. आणि रंगावरून काय ठरत नसतं. बरं दुसरं, प्रकृतीवरून उंचीवरून तर ठरतं का नाही, कर्तृत्वावरून उंची ठरते. उंचीवरून ठरला सचिन तेंडुलकरनं जगजेता, आजही त्याचं नाव या ठिकाणी क्रिकेटचा बेताज बादशाह, खचून साडेचार फुटाचा गडी, अगदी तुमच्या माझ्या ढेंगतनं पलीकडे जाईल एवढासा छोटा गडी, पण त्याने एक डोक्यात घेतलं की माझ्याकडे काय नाक सुद्धा एवढंच आहे गड्याचं, तरी सुद्धा त्याने ठरवलं की मला जगावर राज्य करायचं. कारण ज्या ज्या वेळेला गोलंदाजाची भंबेरी उडायची, ज्या वेळेला कसा पण येणारा बाउन्सर, तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असे बाउन्सर येणार आहेत,
नाकावरून आपटतात, बदलतात, ते तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. मग ते मित्राच्या रूपाने येतील, मैत्रिणीच्या रूपाने येतील, पै पाहुण्याच्या रूपाने येतील, भावकीच्या रूपाने येतील, अजून कुठल्या रूपाने येतील तुम्हाला आणि मला माहित नाही मित्रांनो. पण त्या सामोरला त्या समस्येला सामोरं जायची ताकद तुम्हाला आणि आम्हाला निर्माण करायची. त्यासाठी तुमचं व्हिजन पहिला क्लिअर असायला पाहिजे, टार्गेट तुमचं क्लिअर असायला पाहिजे. मग तुमच्या डोक्यामध्ये कोणी काही मिक्स करायच्या भानगडीत पडणार नाही. कारण जर टार्गेट